तर मित्रांनो नमस्कार, मी विनोद रानवसे, माझं यूट्यूब चॅनल कोकण आणि मी मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आता मी तुम्हाला हे कॅमेऱ्यात जे दाखवतो हे आहेत कुळीत, हे कुळीत आहेत. आणि मी आज एक म्हणजे वेगळी अशी रेसिपी दाखवते तुम्हाला. त्या कुळदाचे म्हणजे आपल्याकडे काय त्याला लाल याला हुलगे पण म्हणतात ना, हुलगे असं काहीतरी नाव आहे कुळदाला. तर हे लाल आहेत, तर लाल कुळीत. तर हे बरेच दिवस माझ्याकडे पडून होते, तर आम्ही काही पेटी वगैरे विकती आणतो आणि कुळदाचं काय करायचं काय करायचं असं विचार पडला. तर मग थोडंसं डोकं चालवून म्हटलं आपण एक नवीन प्रयोग करून बघूया, कुळदाची भजी बनवूया. आणि ह्याच्या अगोदर मी एकदा ही कुळदाची भजी मित्रांनो बनवलेली, तर इतकी छान आणि टेस्टी होती, त्याचा वास पण इतका चांगला चांगला असतो ना, इतर भाज्यांपेक्षा पण मस्त स्वादिष्ट लागतात. आता ती कशी बनवायची ना त्याची कृती मी तुम्हाला दाखवतो. आता हे दाखवतो, हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यात मी कुळीत घेतलं. ॲक्च्युली हे लाल जे कुळीत आहेत हे बघा, हे काय होते असेच होते कच्चे कुळीत, पहिले कच्चे होते. तर हे मी ना पहिले काय केले, भाजून घेतले तव्यावरती, चांगले भाजून घेतलेले आहेत ते कुळीत. भाजून घेतल्यानंतर मित्रांनो मी काय केलं, ते भाजले कुळीत आहेत ते ह्या आपल्याकडे एक बाऊल आहे, ह्या बाऊलमध्ये रात्रभर पाणी टाकून भिजत ठेवलेले होते, त्यामुळे आता हे कसे नरम झाले ते बघा. म्हणजे मी भाजलेले कुळीत हे भिजून घेतलेले आहेत, भाजलेले कुळीत भिजून घेतले म्हणजे कुळीत भाजून घ्यायचे, कारण जर कच्चे कुळदाची ती भजी बनवलात तर ती व्यवस्थित होणार नाही, कशी तरी लागते. तर भाजलेले कुळीत हे आपण आता मिक्सरला हे बारीक करून घेणार आहोत. आणि त्याच्यात अजून भरपूर काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो. तर हे मिक्सरच्या भांड्यात मी हे ते घेतलं, हे बघा आता इथे थोडीशी आहे. आता आपण बघतोय कुळदाची भजी कशी बनवायची. आणि आता मला जरा मदत करतोय भजी बनवायला हे ओमकार आहे, आज तोच बोललेला तुम्हाला.
हाय.
डोळे कांदे कापला त्याने, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. ह्याने काय काय घेतलं नाही, कांदा मिरची. आणि ओमकार काय काय घेणार आहेस ते सांग जरा.
मिरची आणि कढीपत्ता घेणार आहे थोडा.
तो बघा आता काय काय टाकेल तो, कढीपत्ता टाकेल, दाखवतो तुम्हाला इथून काय म्हणा, कढीपत्ता आणावा लागेल.
कढीपत्ता टाकणार आहे थोडासा.
आमच्या इथे परसबागेत तिथे कढीपत्त्याची झाडं भरपूर आहेत. तर कढीपत्ता तू नंतर आण, तोपर्यंत हे बघा कांदा टाकतोय तो.
आणि जरासं आलं वाटलं तर टाकतो.
आला टाकू शकता, आला लसूण, आला लसूणची पेस्ट हे टाकू शकता तुम्ही.
आणि स्वाद मस्त येतो त्याला
हिरवी मिरची टाकायची, ती त्याने घेतली, कांदा घेतलाय, कढीपत्ता टाकेल तो, आणि आपला गरम खडा मसाला असतो त्याची पावडर पण तो त्याच्यात ॲड करणार, म्हणजे काय होईल आणखी त्याची टेस्ट वाढेल.
आणि कुरकुरीत.
आणि ओमकार ह्याच्यात बाकी काय टाकत नाही ना आपण, बेसन वगैरे काय बेसन थोडं टाकावं लागेल का?
आणि बेसन नंतर हे वाटून झाल्यावर हो, नाही तर ती फुटणार भजी, कुळीत आहेत ना ते.
तर कुळीत आहेत ते भजी फुटेल म्हणून तो काय म्हणतो की थोडं बेसन त्याच्यात आपल्याला ॲड करावं लागेल, थोडंसं लागतेच ना, थोडं बेसन ॲड करावं लागेल मित्रांनो.
हो, थोडं बेसन टाकावं लागणार, करावं लागणार हो. आता ती भजी फुटणार तशी तेलात जर सोडली तर ती फुटणार.
आणि म्हणजे तर आता हे पेस्ट सारखं होईल, आपण मिक्सरला वाटू तेव्हा तुम्ही बघालच.
आणि जरासं पाणी
हळद पण टाकायची त्याच्यात, थोडं पाणी टाकून बेतात पाणी टाकायचं, आणि कुळीत ॲक्च्युली भिजून घेतलेले आहेत आपण ते.
भिजून घेतलेलं.
आता तो मिक्सरवर हे करतोय.
तर मित्रांनो, आता मी एक कढीपत्ता आणला आहे. हे बघा, एकदम ताजा आणि फ्रेश, आत्ताच झाडाचा काढला. आमच्यासमोर घराच्या मागच्या बाजूला कढीपत्त्याचं असं झाड आहे मोठंच. कढीपत्ता मी काढून आणि इकडे बघूया आपण ओमकारने काय केलं नाही ते. हा बघा, ओमकारचा आता मिक्सर लावून झाला आहे. मिक्सरला बारीक करून घेतला आणि त्याने काढतोय तुला. आणि हा ओमकार कढीपत्ता आणून ठेवला आहे मी. हा बघा, तुला लागेल तेवढा घे.
ओके.
म्हणजे हा कढीपत्ता जो आहे जेवणात तुम्ही नेहमी वापरा. कॅन्सरसारखे दूरदराचे आजार असतात त्याच्यापासून या कढीपत्त्याने सुटका होते आपली. कढीपत्त्याची चटणी वगैरे नेहमी जर आपल्या आहारात असेल तर कॅन्सरपासून सुटका होते आपली.
आणि ते वाडगं आहे जरा.
आणि हा आता बाऊल आहे, वाडगं घेतलं.
ते वाडगं. बाबा.
हे बघा, आता बाकीच्या गोष्टी त्याच्यात तो ॲड करेल. हे असे त्याने बॅटल आता हे केलं आहे, कोरड्याच्या पिठाचं असं बॅटल होते मस्त चान्स. हे बघा, आणि तुम्हाला दाखवतो मी स्वतः एक सोडतो. हे बघा, इथे ओमकारने सोडलं. हे बघा, आमच्याने असं सोडून द्यायची. तरी एक असा छानसा असा मस्त ना भाजलेल्या कुळथाचा जो वास असतो तो कोकणात बघा तुम्ही, पिठी जर कोणी केली घरात तर अगदी चांगला अर्धा किलोमीटर अंतरावर वास येईल त्याचा. पिठीचा वास छानच असतो. कोकण आणि पिठी खूप मोठं जुनं नातं आहे. पिठी भात मासे असा. तर
स्वतः
मित्रांनो हे बघा, ही आता त्याने अशी भजी तळून काढली ती बघा. ही आता इकडे तळली जात आहे. आणि अशी छानशी हे बघा कुळथाची मस्तपैकी भजी तयार होते, ती बघून घ्या. आणि मित्रांनो, ही खोबऱ्याच्या चटणी, याच्यावर थोडीशी खोबऱ्याची चटणी किंवा तिखट लसूण चटणी पण चालू शकते. एवढी टेस्टीने छान होते ते बघा. आतून तुम्हाला मी मोडून दाखवतो. हे बघा, मस्त एकदम. हे बघा. ही तुम्हाला नाश्त्याला म्हणा किंवा संध्याकाळी चपातीबरोबर किंवा दुपारच्या जेवणात डाळ भात असेल आणि नुसती जरी भजी बनवला ती कुळथाची, एक नंबर. भाजीचं काम पण वाचते आणि ह्याचा स्वाद जो एकदम अप्रतिम असतो, एकदम म्हणजे एकदम अप्रतिम स्वाद, की ही कोण तसं हे करत नाही, कुठेही भेटणार नाही आपल्याला विकत कुळथाची ह्याची भाजी, ही घरीच बनावी लागते. तर मित्रांनो, ही दुसरी तळून घेतो आणि संपूर्णपणे अशी आम्ही भजी आता तळून घेतो. तर मित्रांनो, आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला सारख्या दाखवत राहील. आणि मित्रांनो, आता मी आपली रजा घेतो. हे बघा पॅनवर एकदा शेवटचा का बघा कशी मस्त दिसतात बघा, खमंग याचा रंगच बघा किती छान आला याचा.
खुसखुशीत
हे कुळथाची भजी असल्यामुळे असा छानसा रंग आला याला. तर आता आपण ही भजी टेस्ट करून बघा.
गोल्डन.
आणि ओमकार काय बोलायचं आहे आणि मदत
आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय रेसिपी हवी असेल तर.
असं तो म्हणतोय. ही भजी पण आज त्यानेच बनवली आहे सगळी, मी फक्त थोडंसं मार्गदर्शन केलं, बाकीची भजी त्यानेच बनवली.
बाय.
बाय बाय म्हणतोय. चला मित्रांनो, मी पण तुम्हाला बाय बाय करतो आणि आता भज्याचा पडसा पाडूया. चलो बाय बाय मित्रांनो.